पाथर्डी तालुक्यातील करंजीसह परिसरात ढगफुटी सदृश पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला असून अनेकांचे संसार उपयोगी साहित्य, जनावरे, मोटरसायकली, ट्रॅक्टर पुराच्या पाण्यात वाहून गेले. रविवारी रात्रीपासून सतत पडत असलेल्या मुसळधार पावसानं आलेल्या पुराचं पाणी सोमवारी पहाटे करंजी गावात घुसल्यानं सुमारे 50 कुटुंबाच्या संसारोपयोगी वस्तू वाहून गेल्या, तर 5 ते 6 मोटरसायकली, 3 ट्रॅक्टर, एक चारचाकी वाहन, गुरे, शेळ्या पुरात वाहून गेल्या. या भागातील फळबागा जमीनदोस्त होऊन लाखो रुपयांचं नुकसान झालं. रविवारी रात्री पासून पाथर्डी तालुक्यातील करंजी परिसरात मुसळधार पाऊस सुरू असून या पावसानं आलेल्या पुराचं पाणी करंजी गावात घुसलंय. पहाटेच पुराचं पाणी घरात शिरल्यानं नदीकाठच्या लोकांना जीवनावश्यक वस्तूसह सर्व संसार पुरात वाहून गेल्याचं भयानक चित्र दिसून आलं. पुराचं पाणी घरात घुसल्यानं अनेक कुटुंबातील लोक घरातच अडकून पडले. त्यांना अग्निशमन दलाच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढण्यात आलं. करंजी गावातील विविध भागातील घरात पाणी घुसलं. करंजी परिसरात काही तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं भीषण रूप धारण केलंय. पूर परिस्थितीमुळे गावाच्या बाहेरील संपर्क तुटला असून करंजीकडे जाणारे रस्ते पूर्णपणे बंद झालेत. त्यामुळे अत्यावश्यक सेवांची मोठी अडचण निर्माण झाली आहे. ग्रामीण भागात वीज पुरवठा खंडित झाला असून मोबाईल नेटवर्कही बंद पडल्यानं जनसंपर्क तुटल्याचं चित्र आहे. दरम्यान करंजी घाटात वाहतूकही ठप्प झाली आहे. पाथर्डी आगारातील मुंबई पाथर्डी, कोल्हापूर पाथर्डी आणि कल्याण पाथर्डी या ST बस गाड्या करंजी घाटात अडकून पडल्या आहेत. प्रशासनानं तातडीनं मदत कार्य हाती घेऊन गावकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी हलविण्याचे प्रयत्न सुरू केलेत. स्थानिक ग्रामस्थांनी देखील स्वयंस्फूर्तीनं मदत कार्याला सुरुवात केली आहे. करंजीसह सातवड, घाट सिरस, देवराई आणि आदी गावातही पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे.